माझा ऊस गेल्या आंदोलनामध्ये माझा ऊस अक्षरशः उभा राहिला आणि माझ्याबरोबर बाई कर्या बऱ्याच जणांचा काय गेला, आम्ही पुन्हा बुवा त्या कारखान्यावर परत गेलो नाही, पण आमच्यापाशी बसणारे आधी जाऊन तिथं भेटले. सरकार इतकेच कारखानदार आपल्या शेतकऱ्याचे बळी घेणार आहेत, हे ह्यांच-, हेच आपले खुनी इथं आणि ह्यांच्यावर तीनशे दोन लावला पाहिजे, कारण दरवर्षी ज्या आत्महत्या होत्यात ते ह्यांच्याच नावावर लावल्या पाहिजे आणि आपल्याला यावर्षी तेहतीसशे रुपये भाव माजलगावचं माजलगावपासून आंदोलन करताना या, याला मिळाला पाहिजे.
त्यासाठी आपण काय करायचं, साखळी उपोषण कारण आचारसंहिता लागेल किंवा ऊसाचा भाव डिक्लेअर होत नाही तोपर्यंत साखळी उपोषण रात्रंदिवस कंटिन्यू चालू ठेवा. एस डी एफ ऑफिससमोर टप्प्याटप्प्याने दहा दहा वीस वीस पंचवीस पंचवीस शेतकऱ्याचा एक ग्रुप पा पाडायचा आणि शे दीडशे लोक तिथं कंटिन्यू असे राहते ना, असं एक साखळी जोपर्यंत भाव डिक्लेअर होत नाही तोपर्यंत. आणि हा मेसेज पूर्ण महाराष्ट्रात फिरला पाहिजे, महाराष्ट्रात कुठंच नाही, कारण हे राज्यकर्ते सगळे साखर कारखाने.
ते उपोषण करायचं का रास्ता रोको करायचा हे आपण ठरवू, पण उपोषणाने काय होईल माहिती का, ह्याच्याकडे कुणी लक्ष देईन का नाही देईन हे काय मला माहीत नाही. त्याच्यापेक्षा आपण जेवढे चांगले प्रमुख लोक असतील दहा वीस जण, तेवढे सगळेजण उपोषणाला बसले तर काहीतरी कुठंतरी होईन. रास्ता रोखून काही फरक पडणार नाही मला तरी वाटतंय असं.